नमस्कार. आपले मन आपल्या लाडक्या मुलासारखे असते. <laughs> आपले मन आपल्या लाडक्या मुलासारखे असते. ज्याप्रमाणे लाडकी मुले असंतुष्ट असतात, त्याचप्रमाणे आपले मन अतृप्त असते. त्याचप्रमाणे आपले मन अतृप्त असते. आणि म्हणूनच आपल्या मनाचे लाड कमी करा, आपल्या मनाचे लाड कमी करा व त्याला सतत लगाम घाला, व त्याला सतत लगाम घाला. धन्यवाद.